राहुरी तालुक्यामध्ये परीक्षा विधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे दाखल होताच अवैध व्यवसायांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकातील परीक्षा विधीन अधिकारी खाडे यांनी सोमवारी दुपारी मालवाहतूक पिकअप व्हॅनमधून वेषांतर करत चिंचोली फाटा येथील प्रवरा नदीपात्रात वाळू तस्करांवर छापा टाकत 28 लाखांचा मुद्देमाल जप्त करत धडक कारवाई करण्यात आली. 7 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरच्या कारवाईनंतर लगेचच राहुरी शहरात पायी पेट्रोलिंग करत संशयित दुकाने व पानटपऱ्यांच्या तपासण्या करत गुटखा, मावा विक्री होते का याची खातरजमा करण्यात आली. हॉटेल, लॉजवर देखील तपासण्या करत संशयितांना ताब्यात घेण्यात आले. परीक्षा विधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे जिल्ह्यातील विशेष पथकात दाखल होताच जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांनी त्यांची चांगलीच धास्ती घेतली आहे. यापुढे देखील अशा धडक कारवाया सुरूच राहणार असून अवैध व्यावसायिकांची माहिती पोलिसांना कळवावी असे आवाहन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी केले आहे. परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शकील शेख, शंकर चौधरी, अरविंद भिंगारदिवे, अजय साठे, दिगंबर कारखिले, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, सुनील दिघे, अमोल कांबळे, अक्षय भोसले, संभाजी बोराडे, जालिंदर दहिफळे, ढाकणे, जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला 3 वाहने, त्यामध्ये 2 ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच 18 ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा 28,08,000 रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण 7 आरोपी, यामध्ये 7 आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर 4 आरोपी हे फरार आहेत. सदर इस्मावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी, त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.